statue of unity जंगल सफारीकडे जाण्यासाठी अशाच ई व्ही रिक्षा गुलाबी रंगाच्या आहेत, त्यातूनच आम्ही आता प्रवासाला सुरुवात केली आहे. गुजरात येथील सूर्यास्त पण आपण इथून बघत आहोत. हाय कर.
हाय,
हाय, आम्ही चाललोय आता जंगल सफारीला.
आम्ही आता चाललोय जंगल सफारीला.
हा, आणि राघव खातोय strawberry ice cream. Statue of unity तीन किलोमीटर अंतरावरती एक भव्य असे प्राणिसंग्रहालय उभारले आहे. तिथे एक इलेक्ट्रिक छोटी बस जाते. जंगल सफारीचं तिकीट आहे दोनशे रुपये आणि पंधरा वर्षांपर्यंतच्या मुलांचं तिकीट आहे एकशे पंचवीस रुपये. ह्या ई व्ही रिक्षेनी आम्ही जंगल सफारीच्या ठिकाणी जात आहोत आणि ह्या रिक्षेचं तिकीट आहे पन्नास रुपये. statue of unity zoological garden म्हणजेच प्राणी संग्रहालयाच्या या एंट्रन्स गेटच्या इथे आपण आलेलो आहोत आणि इथून समोर आपलं तिकीट स्कॅन करून आपण ते जंगल सफारी बघायला जाणार आहोत. ही पूर्ण जंगल सफारी आपल्याला अनुभवायला साधारण दीड तास इतका वेळ लागेल. येथील पुढील व्हिडिओमध्ये मी म्युझिक ॲड करत नाही आहे, फक्त आपण नॅचरल आवाजच कसे आहेत ते बघूया.
आई दिसले का?
वाघ आहे का काय आहे?
है ना?
पाय धरतोय वर वर.
हा बघ, इथे पण एक बसलाय.
चल
मस्त खेळतोय.
एकदम
अही उठला.
अजून खुला आहे.
हो,
आणि काळ पण आहे. काय करशील?
चड्डीत मुच्छी
बघतोय बघ कसा.
तो आला.
चल तुझं बघूया तुम्ही. तुम्ही बघ. नाही, यहाँ तो कांच है.
चल ना. हॅलो, काळा आहे बघ कसा.
ए, इकडे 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 इकडे.
गेला
काळा गेला रे.
सावलीत बसला आता तो जाऊन.
वाटतंय इथं बोर्ड लावून.
हो हो हो.
चल चल.
इकडे आबा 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 आला, राघव आला, राघव परत आला, राघव परत आला. येणार इथे परत, तो पण आला परत. राघव तिकडे येऊ, थांब थांब, येईल इकडे. तो पण आला, पण आला बघ परत, आलं बघ परत, परत आला.
काय
राघव मजा वाटते का? इकडे बघ कशी मजा आली. काय बघितलं सत्य सांग, काय बघितलं? पांढरा वाघ म्हण, पांढरा वाघ बघितला, मजा आली.
पाण्यावर बघितला.
चल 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 बसो. हे बघ, हे बघ ट्रेन.
तिथे
चल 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 चल.
ધીરે ધીમે ધીમે એટલે કે ધીરે બેટા પકડ દઉં હું બધું વીડિયો બોલે તમારો શર્ટ પકડ હાલ પકડી રાખો.
वाघाचं
અરે બહુ જ મજા આવશે, જોજે બેટા બધું. હા, કઈ
बाबाजी डायनासोर चुकतो,
हो बघ ना इथे बघ, बघ गंमत जम्मत.
डायनासोर चुकतो बाबा, डायनासोर चुकतो.
हो हे बघ इकडे बघ. हा, आता कर हाय.
हाय,
आम्ही आलोय जंगल सफारी करायला.
आम्ही आलोय समोर सफाई करायला.
अरे ते हाय कर, हाय, जंगल सफारी करतोय. हाय हाय कर परत.
हाय, आम्ही आलोय जंगल सुकून करायला.
आता आम्ही पांढरा वाघ बघितला.
आता आम्ही पण पांढरा वाघ बघितला, आता आम्ही डायनासोर बघणार आहे.
<laughs> डायनासोर नाही दिसणार आता. <laughs>
હા, જો કઈ જો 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 બેટા
हे बघ गवा.
દેખાય છે.
જેવું જ લાગે છે મને તો બસ. યાદ છે I think.
હું તો નીચે ઊભી રહેલી દેખાય.
બધો અહીંયા ખોળમ બેસું.
ઘણા થાકી જશો બેટા, રહ્યા તમે નીચે જાઓ.
ફસાઈ ગયો તમારે.
નહીં ભાવે.
यहाँ है.
પેલા જેવું જ લાગે આપણે.
એ બહુ મજા આવી.
પેલા જેવું જ લાગે એમ? પેલા મારે આ જ હતું, ખાલી એટલું જ હતું, ખુલ્લું હતું રાત હતું. મારે આ જુઓ, પેરો પેરોટ આવતો અહીંયા.
ठीक आहे.
અહીંયા અંદર જાઓ ને.
જો પેરોટ આ રહ્યો, ઉપર બેઠો.
જો તારે દેખાયું.
હીરામન ટોટા પહાડી પોપટ.
મસ્ત બનાવ્યું આ અહીંયા ઉપર દો મસ્ત બનાવે,
લે બેટા, અહીંયા આય. પરી લે પાણી
મસ્ત બનાવ્યું. હા બેટા, હા બેટા, આ મોર છે ને આ ઢેલ છે અને પેરોટ છે પેલો.
આત नाही जायचं.
આપું બેટા, આપું બીજું.
મારાના.
હજુ બી તું છે.
आई शपथ, भारी ना.
પિજન.
વ્હાઈટ વ્હાઈટ કલરના પીછે છે બેટા.
પિજન પિજન.
पाणीच नाहीये ते काय तिथे करणार?
हम्म.
पाणी भरलंच नाहीये इथे.
हम्म. किती प्राणी आहेत बापरे, पक्षीच पक्षी.
चल ना.
हो, जाऊया पुढे. आई.
जगत परी આખો એની તરી છલ્લે લઈ જાય.
मम्मी हा व्हिडिओ
दिसलं का राघव हरिण?
केवढं माझा पाय खाली घ्यायला लागता असा. बाबा तेव्हा मी ते पित होतो तेव्हाच माझ्या राहिलं का घेतलंस तू?
हम्म. काय
तेव्हा ते सरबत होत ते.
ते बेटा पी चल.
મસ્ત લાગે છે.
दाबू नको रे बाटली अशी.
બ્લેક બગ ના?
हम्म.
હા, એ મેલ હોય ને?
वाकोडिया.
आता हात नको घेऊस रे तू.
બધામાં એવું હોય છે?
ના, બ્લેક બગ પેલા છે, આ ખબર નહીં કયા.
હા, બ્લેક બગ મેં જોયો, પણ એમાં ફિમેલ નહીં હોય, ફિમેલ એક છે આમાં.
કાલા હિરણ.
હમ.
પેલા છે.
તમને તો ઘોડા છે ને, કઢાયું છે જાગૃતિ માસી અહીંયા બાજુ હતી, પેલામાં ઘોડો.
साम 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 साम
हम्म.
साम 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 साम.
तू बघ. हलवू नकोस. झेब्रा बघितलास का राघव?
हो. आणि हे काय आहे? इथे एका सावलीत उभा झेब्रा. जा- ए जा. ए ए,
ए जा, राघव जवळ नको येऊस.
मी- अ, कोण नाही ऐकलं त्याला पाणी बसायचं आणि ए, स- पानं सांगायचं खा पानं होईल झाडाची.
हम्म, झाडाची पानं खा. राघवला बसव मानेवरती, तो पाणी पितोय. राघव, कस कसं वाटलं तुला हे प्राणिसंग्रहालय?
मी माझं म- मस्त.
आवडलं?
हो.
असं म्हण, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा,
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आमच्या व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा
आपल्या मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
<laughs> आता कर बाय बाय.
Bye bye.